नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची. पाहूया सविस्तर.
नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात काल सायंकाळी परतीच्या पावसानं अक्षरशः थैमान घातले. इस्लापूर आणि कोल्हारी परिसरात मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आणि अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. सायंकाळी 6:30 वाजल्यापासून सलग 2 तास झालेल्या अतिवृष्टीमुळे कोल्हारी, मुरझळा आणि भिशी परिसरातील नाल्यांना जोरदार पूर आला. कोल्हारी गावालगत असलेल्या नाल्याचे पाणी थेट घरांमध्ये घुसलं. शंकर शहाणे, हैबती लोखंडे, गयाबाई शेरे यांच्यासह तब्बल 51 नागरिकांच्या घरांत पुराचं पाणी शिरलंय. यामध्ये घरातील उपयोगी साहित्य आणि अन्नधान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या पावसामुळे केवळ घरच नाही तर कोल्हारी येथील जिल्हा परिषद शाळेतही पाणी शिरल्यानं शिक्षण कामकाजावर याचा परिणाम झालाय. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी ग्राममहसूल अधिकारी केंद्रे मॅडम, ग्रामपंचायत अधिकारी पवनप्रकाश भुसारे आणि सरपंच प्रतिनिधी यांनी थेट गावात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र या पुराच्या पाण्यामुळे येथील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडून मदतीची मागणी केली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
जा ते भांडे उचला ते.
भांडे उचलतो.
हां, उचला.
हे बा, सगळे वाहून गेलेले, मी आता ठेवले.
हा हा, चालेल चालेल.
लबाड कशाला बोलू?
बरं बरं, ठीक.
तुम्हाला 3 हात 4 हात काही सांगू नका.
असं गेलं, असं होऊन असं गेलं ह्याच्यात पाणी.
नाही, कमी भयानक भिजलं का हे?
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.